नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण असा मेनू बघतोय की कोळंबी आणि वांग मसाला तयार करतोय आपण. त्यासाठीचं वाटण बघा, कांदा, खोबरं, मिरी, लसूण, आलं, कोथिंबीर छान अशी भाजून घेतली आणि पेस्ट तयार करून घेतली. इथे बघा गावठी वांगी आहेत ही आमच्या गावातली, ती घेतली आहेत मी. आणि थोडासा आपण त्याच्यात बटाटासुद्धा टाकूया. तरी बटाटा इथे असा मी साल काढून घेतला आहे आणि असा उभा उभा कट केला आहे, कारण मग तो दिसायलासुद्धा छान दिसतो. आणि आपण कुकरच्या एका शिट्टीमध्ये हा जो कोळंबी वांगा मसाला तयार करणार आहोत तो एक शिट्टी करणार आहोत कुकरची, म्हणजे पटकन तयार होणार आहे, म्हणजे जास्त टाइमपास पण नाही होणार आहे. तर वांगी बघा किती छान आहेत ती. तर आपण अशी त्यांना कट करून घेऊया, जेणेकरून छोटे छोटे केले तर कुकरमध्ये एकदम पाणी पाणी होऊन जाईल, म्हणून मी त्याचे थोडेसे असे मोठे तुकडे केले आहेत. आणि लागतात पण चवीला छान आणि मिळतात पण अख्खीच खायला आपल्याला, त्याच्यामुळे मी असं कटिंग केलं आहे त्याचं. तर इथे आपण असं वांगं कट करून घेतोय. आता आपण फोडणीची तयारी करूया, कारण कोळंबी आपली स्वच्छ साफ धुवून वगैरे झालेली आहे. तर फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकलं आहे, कांदा टाकला आहे आणि टोमॅटो टाकला आहे. चांगली फोडणी आपण आधी पहिली परतून घेऊया. थोडंसं मीठसुद्धा टाकूया याच्यात आपण. तर इथे बघा मी थोडंसं मीठसुद्धा टाकलं आहे आणि इथे मसाले आहेत, जो मालवणी मसाला आहे, हळद आणि थोडं मीठ आहे ह्याच्यात, तर ते सुद्धा छान असं आपण फोडणीत परतून घेऊया. हे बघा इथे मी छान असं परतते. आता आपण स्वच्छ साफ धुवून घेतलेली जी कोळंबी आहे ती टाकूया, कारण कोळंबी वांगा मसाला तयार करतोय आपण. आणि तुम्हाला माहिती आहे वांग्यामध्ये नॉनव्हेज टाकल्यानंतर त्याची जी चव असते ती एकदम अप्रतिम बनते. त्यात मी एकदम आमच्या गावातली गावठी वांगी वापरली आहे, त्याच्यामुळे चव तर अफलातून बनलेली. घरातल्यांनी अगदी बोटं पुसून खाल्लीत आणि परत कधी करणार असं विचारलं आहे. तर नेक्स्ट टाईमसुद्धा मी तुम्हाला नक्की दाखवते की हे वांग मसाला मी पुन्हा केलं आहे म्हणून. तर छान असं आपण फोडणीमध्ये कोळंबी ही परतून घेतली. त्यानंतर आपण आता कट केलेला बटाटा आणि वांगं टाकूया आणि ते सुद्धा छान असं फोडणीत परतून घेऊया. चवीपुरतं मीठसुद्धा थोडं मी आधीच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा, आणि एकदम मी हा खमंग पदार्थ मालवणी पद्धतीने आणि अगदी कोकणातून तुम्हाला दाखवते, त्याच्यामुळे ह्याची चव तर अप्रतिमच लागणार आहे तुम्हाला, कारण आपण मालवणी मसाला वापरला आहे, एकच मसाला वापरला आहे, बाकी काही वापरलं नाही आहे मी त्याच्यामध्ये. हे जे आपण वाटण केलं होतं त्याची पेस्ट टाकते मी आतमध्ये आणि तीसुद्धा छान अशी परतून घेते. बऱ्याच वेळा लोकांचं, आता मी तुम्हाला वाटणसुद्धा दाखवले, एकदम सोनेरी रंगावर मी वाटण वाटून घेतलं आहे, पण खूप लोकांचा गैरसमज होतो, कॅमेऱ्यामध्ये वाटण कधी कधी खूप पांढरं दिसतं आणि मग लोकं सांगतात की तुम्ही वाटण कच्चं ठेवता. पण आज आम्ही जवळजवळ कोकणात 30 ते 40 वर्ष राहतोय, हे एकच वाटण बनवते. आमच्या कोकणात वाटणाशिवाय जेवण बनतच नाही. जर कच्चं ठेवलं तर आम्ही स्वतः खाऊ शकत नाही. तर आता डोळे बंद करून कोणी वाटण करायला सांगितलं तरी कोकणातली माणसं वाटण तयार करणार. तर टोमॅटोबरोबर आपण कोलंबी असल्यामुळे ह्याच्यात कोकमसुद्धा टाकलेलं आहे. तुम्हाला अजून आवडत असेल तर तुम्ही चिंच टाकू शकता. थोडंसं पाणी टाकले आपण आणि फक्त एक शिट्टी करणार आहोत इथे आपण आणि मस्तपैकी वांग कोलंबी मसाला तयार करणार आहोत. ह्याच्याबरोबर आपण भाकरीसुद्धा बनवली आहे, तर ती घेणार आहोत. भाकरी किंवा चपातीबरोबर जर तुम्ही असं वांग मसाला किंवा वांग कोलंबी मसाला तयार केला तर अक्षरशः म्हणजे अप्रतिम डिश तयार होते. तर वरून आपण कोथिंबीर टाकली आहे. तर मी दाखवते त्या पद्धतीने नक्की एकदा तुम्ही घरी तयार करून बघा. तर छान असं थोडं पातळ ठेवले, कारण चपाती भाकरीबरोबर जरा पातळच पाहिजे, आपल्याला सुकं नको आहे. तर बघा मस्तपैकी वांगं वगैरे आपलं शिजलं आहे, कोलंबीसुद्धा छान तयार झाली आहे. तर इथे असा आपला हा वांग कोलंबी मसाला तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये त्याला घेऊया. तर बघा मी तुम्हाला दाखवते, एका शिट्टीमध्ये कुकरच्या तुम्ही असं झटपट तयार करू शकता. आणि इथे असा आपला ही डिश तयार झाली.